नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी केंद्रीय कृषी मंत्रीपद भूषवलं आणि महाराष्ट्राचे चार वेळेस मुख्यमंत्री होते आणि शेतकऱ्यांची कैवारी म्हणून ओळखले जाणारे आणि मित्रांनो महाराष्ट्राचे लाडके नेते म्हणून आपण ओळखतो असे महाराष्ट्राचे लाडके नेते शरदचंद्रजी पवार हे आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुढे आलेले आहेत. कारण मित्रांनो, आज शेतकरी हा संकटात आहे, अडचणीत आहे. मित्रांनो, यांचे कैवारी म्हणून, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे Sharad Pawar हे आज मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत. मित्रांनो, काय आहे याविषयी सविस्तर माहिती Sharad Pawar यांच्याविषयी माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, खरंच याच्यातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का आणि शेतकऱ्यासाठी त्यांची काय भूमिका आहे हेही पाहणार आहोत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीआधी म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कांदा निर्यात बंदीचा विषय ऐरणीवर आला होता. तेव्हा केंद्र सरकारने अकस्मात लागू केलेल्या कांदा निर्यात बंदीचे तीव्र प्र पडसाद स्थानिक पातळीवर उमटत होते. या निर्णयाविरोधात Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे गटातर्फे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग चांदवड येथे आयोजित रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. मित्रांनो, खुद्द Sharad Pawar ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शेतकऱ्यांच्या संबंधित प्रश्नावरून पक्षाने येथे आयोजित केलेल्या मोर्चामध्ये Sharad Pawar हे पुन्हा सहभागी होऊन होऊन आंदोलन हे करणार आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, मागील पाच ते सहा महिन्यापासून आपण पाहतोय कांद्याला हजार दीड हजार रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. मागील काही दिवसात त्यात आणखीन घसरण झाली होती, पुन्हा सुधारणा होते, पुन्हा आणखीन घसरण होते, पण हजार दीड हजार रुपयाच्या वरती बाजारभाव मिळत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, पावसामुळे सुद्धा राज्यात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. हमीभाव व पीक विमा अशा शेतकऱ्यांशी संबंधित प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे Sharad Pawar यांच्यातर्फे पंधरा सप्टेंबर रोजी येथे एक मोर्चा काढण्यात येणार आहे. मित्रांनो, पहिल्या दिवशी म्हणजे चौदा सप्टेंबरला कार्यकर्ता शिबिर आणि दुसऱ्या दिवशी मोर्चा नियोजन करण्यात येणार आहे. आमदार रोहित पवार यांनी नाशिक दौऱ्यात पूर्वतयारीचा आढावा घेतलेला आहे आणि राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar गटाच्या प्रदेश प्रदेशाध्यक्षपदी जबाबदारी सांभाळल्यानंतर शशिकांत शिंदे यांनी पहिल्याच दौऱ्यात या मोर्चाचे सूतोवाच केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषीबहुल नाशिक हा Sharad Pawar यांचा आवडता जिल्हा. पुलोद सर सरकारच्या प्रयोगावेळी नाशिकने त्यांना साथ दिली होती. शेतात नवनवीन प्रयोग करणाऱ्या नाशिकच्या शेतकऱ्यांविषयी ते नेहमी बोलतात. संपूर्ण देशात सर्वाधिक कांद्याचे उत्पन्न घेणारा हा जिल्हा आहे. कांद्यासह अन्य कृषीमालावर ग्रामीण भागाचे अर्थचक्र हे अवलंबून आहे. सहा महिन्यापासून कांद्याला भाव मिळत नसल्याने कांदा उत्पादक सध्या अडचणीत आहे. पावसामुळे नाशिकसह राज्यात हजारो हेक्टरचे पिकांचे नुकसान झाले आहे आणि शेतकरी वर्गातील अस्वस्थता मांडण्यासाठी Sharad Pawar गटाने मोर्चासाठी नाशिकची निवड केली आहे. पक्षाचे सर्व आमदार सोडून गेलेले असतानाही दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भास्कर भास्कर भगरे या पक्षाच्या सामान्य उमेदवाराने भाजपच्या मंत्री डॉक्टर भारती पवार यांना पराभूत केले होते. पुढे विधानसभा निवडणुकीत मात्र तसे यश पक्षाचे पक्षाला मिळाले नाही. महाविकास आघाडीला सर्व जाग्यावर पराभूत व्हावे लागले. आता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चे बांधणीसाठी पवार हे पुन्हा सक्रिय झाले आहेत. चौदा तारखेला पक्षाचे सर्व नेते नाशिकला येतील. पहिल्या दिवशी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे कार्यकर्त्यांचे चर्चासत्र होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा तारखेला मोर्चा करण्यात येणार आहे, असे आमदार रोहित पवार यांनी सांगितले आहे. मित्रांनो, राज्यात दिवसाला आठ शेतकऱ्यापेक्षा जास्त हे आत्महत्या होत आहे आणि सध्या महायुती सरकार जे आहे ते कुरघोडी खेळण्यामध्ये, भांडण्यामध्ये, जाहिरातबाजी करण्यामध्ये सध्या व्यस्त आहे असं दिसतंय. मित्रांनो, आपण पाहिलंच आहे की मागील बऱ्याच काळामध्ये मागील काळामध्ये Sharad Pawar यांनी शेतकऱ्यासाठी बरोच बरेच असे नवनवीन उप उपक्रम केले, शेतकऱ्यांसाठी काही आंदोलन केले, शेतकऱ्यांसाठी बाजारभाव मिळत नसेल तर काही हालचाल करत होते. काही वेळेस त्यांनी मागील काळामध्ये कर्जमाफीसुद्धा केली होती. मित्रांनो, महाराष्ट्राचे एकमेव नेते शेतकऱ्यांसाठी झटणारे म्हणजे Sharad Pawar यांना खूप काळापासून मानलं जाते. पण मित्रांनो, त्यांचे सध्या सत्ता नसल्यामुळे ते काही करू शकत नाहीत. पण मित्रांनो, विरोधी पक्षात असतानाही त्यांनी बरेच कामं केले आहेत. पण सध्या मित्रांनो भरपूर दिवसापासून ते काही शेतकऱ्यांसाठी केलं नाही. पण आता सध्या शेतकरी हा अडचणीत असल्यामुळे त्यांनीसुद्धा पाऊल उच उचलण्याचं ठरवलं आहे. मित्रांनो, त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि केंद्रीय कृषी मंत्रीपद ज्याचं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असं मानलं जातं, अशा पदावरून त्यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर अशा योजना आणल्या होत्या. शेतकरी मित्रांनो, आज ते Sharad Pawar जे आहेत ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून आले आहेत असं म्हटलं तरी चालेल. कारण मित्रांनो, Sharad Pawar हे एकमेव असे देशातले नेते मानले जातात. मोदी सदा यांना खूप असं मानतो. काही निर्णय घ्यायचे असतील तर Sharad Pawar यांना विचारून निर्णय घेतले जातात. पण आज शेतकऱ्याच्या अडचणीला धावून येणारे Sharad Pawar हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी काहीतरी निर्णय घेण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, सध्या आपण कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवस्था पाहिली आहे की भरपूर सारा कांदा उत्पादन घेऊन आपण चाळीमध्ये ठेवला आहे. उत्पादन घेतो, त्याला उत्पादन खर्च जास्त आहे, पण त्याला कवडीमोल बाजारभाव मिळतो आहे. त्याचा खर्च आहे मित्रांनो आपल्याला अडीच हजार रुपये आणि त्याचं उत्पन्न मिळतं आहे अकराशे ते पंधराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे. त्यामुळे आज शेतकरी हजार रुपये प्रति क्विंटलमध्ये नुकसानीत आहे. आणि मित्रांनो, एकरी जर पाहिलं तर त्याचं उत्पादन खर्चही निघत नाही आहे. त्यामुळे आज कांदा उत्पादक शेतकरी हा खूप अडचणीत आहे असं Sharad Pawar यांनासुद्धा दिसून आलं आहे. त्यांना वाटत होतं की सरकार आज निर्णय घेईल, उद्या घेईल, पण दिवसेंदिवस शेतकरी हा अडचणीत गेलेला आहे, आत्महत्या करतोय असं त्यांना दिसून येत असल्यामुळे लवकरच त्यांनी हा निर्णय घेतला नाही. पण मित्रांनो, उशिरा का होईना त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठीच नाही तर देशासाठी Sharad Pawar यांनी विविध असे चांगले कामे केले आपण पाहिलेलेच आहेत. पण शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांसाठी धावून येणारे नेते म्हणजे विरोधी पक्ष अस असूनसुद्धा भूमिका घेणारे Sharad Pawar यांना चांगले यश मिळो आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगला असा निर्णय सरकारने घेऊ, निर्यातीसाठी प्रोत्साहन देऊ देऊ किंवा कांद्यासाठी अनुदान द्यावे अशी आपण या व्हिडिओमधून मागणी करतो. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.